बरोबर हे दोनशे रुपये.
दोनशे.
कसं काय एवढा रेट कमी?
आम्हाला डिस्काउंट किलो आहे.
ही अडीचशे रुपये किलो आहे लवंगी मिरची. पटना दोनशे साठ रुपये.
हां, ही बेड तीनशे रुपये किलो.
ही बेडगी तीनशे रुपये किलो. अरे वा. शंकेश्वरी
दोनशे चाळीस रुपये.
दोनशे चाळीस.
ही काश्मीरी आहे, ही पा इस पे साडेतीनशे आतमध्ये.
हां, एकशे दहा रुपये किलो दहा धणे. अरे वा, मस्त. प्युअर गरम मसाला सातशे रुपये, स्वस्त आहे इथे. एकशे साठ रुपये. अरे वा, मस्त आहे. हळद बघ छान आहे, हळद पिवळी पिवळी एकदम.
हजारला चार किलो.
आगरी मसाला हजार रुपयाला चार किलो आहे.
तीनशे रुपये.
तीनशे ऐंशी रुपये किलो.
हाँ,
एकशे तीस रुपये स्वस्त आहे.
आता खोबऱ्याचा भाव झाला.
अगो बाई, खूपच स्ट्रॉंग आहे.
फुल प्योर है.
बापरे, कुठून आणला? जयपूरचा.
हाँ, ऊपर अच्छा मिर्ची रहता है और नीचे देखो, उसके नीचे उसके नीचे ऐसी मिर्ची रहती है, खराब मिर्ची रहती है. तो आप कभी फंसो मत.
अच्छा, ही अलिगिरी मिरची आहे, काश्मीरी आहे आणि दिसायला डार्क म्हणजे असं चॉकलेटी colour, maroon sorry maroon colour दिसतो, पण याचा कलर मसाला केल्यानंतर रेड कलर येतो एकदम.
तो हम
नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे nita, nita फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी चाललेली आहे ठाण्याला मिरची मार्केटमध्ये. पुन्हा एकदा चालले मिरची मार्केटमध्ये. माझा ॲक्च्युली माझा मसाला संपला आहे, त्याच्यामुळे मी खास मसाला करण्यासाठी चालले. म्हटलं चला आज निघालेली आहे, माझा मसाला करा निघालेली आहे, तर आजचा तुम्हाला ब्लॉग शूट करून दाखवते आणि मिरचीचे पण भाव काय काय आहेत ते तुम ते पण मी तुम्हाला सांगते, कारण प्रत्येक महिन्यात बोल किंवा प्रत्येक सीझनला मिरचीचे भाव चेंज होत असतात. आणि आता या जानेवारी महिन्यामध्ये खूप चांगल्या आणि ताज्या आणि मेन फ्रेश मिरच्या येतात. नेहमीपेक्षा या जानेवारी महिन्यामध्ये चांगल्या मिरच्या येतात, नवीन मिरच्या येतात, त्याच्यामुळे आत्ताचा जो मसाला केलेला असतो तो एकदम छान होतो. असं मी दुकानातून एकदा <laughs> म्हणजे मिरचीवाल्यानेच विचारलेलं की मिरच्या कधी चांगल्या येतात, तर ते म्हणाले जानेवारीपासून चांगल्या मिरच्या येतात म्हणून. ते मागच्या वेळी मी तिथेच मसाला रेडी केला होता, छान निघाला मसाला, काय खराब वगैरे झाला नाही आणि मस्त शेवटपर्यंत चांगला कलर होता आणि टेस्टला पण. आता मी ठाण्याला निघते आणि तुम्हाला आता ठाण्यालाच भेटते. तर चला, आता मी इथे पोहोचलेले आहे ठाण्या मार्केटला, मसाला मार्केटला पोहोचलेले आहे, ठाण्याला आलेली आहे मी आणि दाखवते तुम्हाला masala market कुठे आहे तो. हे ठाणा स्टेशनला आल्यानंतर ठाणा वेस्टला यायचं आहे. एस टी स्टँडवरून पण येऊ शकता तुम्ही. ठाणा वेस्टला येऊन कुंजविहार हॉटेलच्या इथून जर आलेत तर दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर वॉकेबल रोड आहे. वॉक दहा ते पंधरा मिनिट चालत जरी आलात तरी दहा ते पंधरा मिनिटामध्ये येतो. ती इथून रोड आहे आणि इथून जर सरळ आलेत तर हे बघा, हे कुटीरो कुटीरोद्योग मंदिर आहे. दुग्धोत्तम मिठाईवाले व्यापारी आहेत, म्हणजे हा दुकान आहे. तर या दुकानाच्या समोर ही गल्ली आहे, या गल्लीतून आपल्याला जायचं आहे. इकडे masala market आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला.
इकडे पण धाव सांगते तुम्हाला. नवीन मिरच्या आहेत ना?
हा, नवीन आलेलं आहे.
अं, कशा आहेत मिरच्या?
लवंगी मिरची तीनशे ऐंशी रुपये किलो, एकदम तिखट.
आणि ही
ही पण तीनशे ऐंशी आहे, पटना मिडियम तिखट आहे.
मीडियम तिखट. आणि ही
ते बेडगी आहे, सहाशे रुपये किलो आहे.
बेडगी सहाशे रुपये किलो.
अन्नीगिरी आणि रेग्युलरवाली घेतली तर तुम्हाला पाचशे.
इकडे बघूया काय मिरचीचे रेट आहेत ते. कसे आहेत भाऊ?
लवंगी साडेतीनशे रुपये किलो,
लवंगी साडेतीनशे. आणि ही पटना असेल ना? पटना पण साडेतीनशे. आणि काश्मीरी कशी आहे?
काश्मीरी सहाशे रुपये,
काश्मीरी सहाशे रुपये किलो.
बेडगी पाचशे रुपये.
बेडगी पाचशे रुपये. ही बेडगी असेल ना?
हो, बेडगी. गरम मसाला पाहिजे. मसाला घेतो तुम्हाला लवंगी पटना शंभर रुपये किलो येणार, बेडकी शंकेश्वरी काश्मीरी दोन शंभर रुपये किलो, दोनशे रुपये किलो.
शंभर रुपये किलो.
गरम मसाला घेतलं तर. नुसतं मिरची घेतली पाचशे रुपये किलो येणार, पाचशे रुपये नुसतं मिरच्या घेतलं, नुसतं मिरची घेतलं मसाला बरोबर घेतलं दोनशे रुपये,
पाचशे रुपये किलो. नुसत्या मिरच्या घेतल्या तर. मसाल्याबरोबर घेतले दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
कसं काय एवढा रेट कमी?
आम्हाला डिस्काउंट भेटेल नाही, आम्हाला मग तिकडे मसाला घ्यायला लागतो,
अच्छा, मसाल्यासोबत जर मिरच्या घेतल्या तर अ, मिरच्या जास्त स्वस्त मिळतात. दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो वगैरे आहेत जर गरम मसाला घेतला सोबत तर.
आम्हाला मग तिकडे मसाला घ्यायला लागतो.
नाहीतर अशा नुसत्या मिरच्या घेतल्या तर मिरच्या थोड्या महाग मिळतात, त्यांना त्यामुळे डिस्काउंट.
आम्ही तिकडे पाचशे गुण्या मिरची घेतो, पाचशे गुणे करून आम्हाला सामान घ्यायला लागतं.
अच्छा, म्हणजे गरम मसाला घेतला तर तुम्हाला जास्त डिस्काउंट मिळेल इथे. ओके काका.
बोला बोला.
भोला भाऊ तुम तुम्हीच आहेत का? अच्छा, भोला भाऊ म्हणून आहेत हे. तर अ, त्यांचा दुकान आहे इथे. मस्त आहेत मिरच्या, नवीन मिरच्या आलेल्या आहेत ताज्या ताज्या. आणि मसाले पण आहेत इथे, सगळ्या प्रकारचे गरम मसाले आहेत, मसाले आहेत. मिरची सुकवून मसाला भाजून डंकावर कापडांवर कुटून मिळेल. कुटलेला मसाला पण आहे आणि मशीनवर दळलेला मसाला पण आहे. जसं घेऊ तसं आहे मसाला. मिरच्या बघू शकता, एकदम ताज्या आलेल्या आहेत मिरच्या, मस्त. कशी काश्मीरी? पाचशे साठ. प्रत्येकाकडे वेगवेगळे भाव आहेत जस आणि क्वालिटी पण वेगळी असते, जसे भाव असतात तसे क्वालिटी असते. तर हा आतमध्ये मार्केट आहे मिरचीचं, ते सगळं मिळतं. परत बाकी सगळ्या पण गोष्टी मिळतात, गरम मसाले, अजून काय काय जे काही लागतात ते सगळं आहे. इकडे तयार मसाले आहेत, गरम मसाले आहेत. गरम मसाला कसा आहे?
कसं पाहिजे अख्खा पावडर मी?
अख्खा हे प्युअर गरम मसाला, पावडर नाही, अख्खा मसाला
हा सगळं तुमच्या त्या अख्खा ना आठशे रुपये किलो, हजार रुपये किलो.
आठशे रुपये किलो. त्याच्यामध्ये धणे नाही पाहिजेत.
हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो.
हो.
अच्छा. आणि इथे सगळे, इथे पण सगळे मसाले वगैरे आहेत, लोणची, सगळं सामान मिळतं, बाकीचं पण आहे. पण ताई युट्यूबर आहेत आणि हा त्यांचंच दुकान आहे. नाव काय दुकान तुमचं?
योगिताच
आशापुरा स्टॉल.
आशापुरा शॉप म्हणून आहे. तर अ, यांचं चॅनल पण आहे.
योगिताच व्लॉग्स म्हणून माझा चॅनल आहे, जरूर भेट द्या.
अरे वा, <laughs> तेच मी तुम्हाला बघितलं की अ, ओळखीचे वाटलं, म्हणजे अ, दोन तीन व्हिडिओ असं बघितल्यासारखं वाटलं.
तुमचे सुद्धा व्लॉग पाहत असते, मस्त असतात त्यांचे सुद्धा व्लॉग, नक्की पहा आणि सबस्क्राईब करा channel.
Thank you thank you. <laughs> Ashapura store म्हणून आहेत, यूट्यूबर आहेत या ताई. <laughs> यांचे पण व्हिडिओज असतात यूट्यूबवर. तर त्यांनी मला ओळखलं आणि मी पण त्यांना ओळखलं. ॲक्च्युली <laughs> मी पण त्यांचा चेहरा ओळखला. <laughs> तर बघा यूट्यूबवर आज दोन भेटलेत एकमेकांना आणि त्यांचं दुकान आहे. जर तुम्हाला इथे मिरच्या वगैरे खायच्या असेल त्यांच्या दुकानाला नक्की व्हिजिट करा. सगळं सामान आहे, गरम मसाला सकट सगळं सामान आहे.
योगितास व्लॉग्स म्हणून माझा चॅनल आहे, नक्की भेट द्या.
योगिताज ब्लॉग म्हणून यांचं चॅनल आहे आणि मी पण मी पण यांचे व्हिडिओ बघते आणि या पण माझे व्हिडिओ बघतात.
खूप सुंदर व्हिडिओ असतात आणि छान प्रकारे शूट चालला आहे. आमची आताच भेट झाली. सुंदर व्हिडिओ असतात, नक्की यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर नक्की या. आवडले व्हिडिओ तर सबस्क्राईब करा. हो, युट्यूबर युट्यूबर कळतं की काय मेहनत असते, काय एडिटिंग असते आणि त्याच्या पुढे तुमच्यापर्यंत आम्ही विषय पोचवत असतो.
मला पण खूप छान वाटलं युट्यूबवर. हा हो
म्हणून नक्की कमेंट्स करून सांगत जा. वाईट असेल तरी सुद्धा तुम्ही सांगा की काय म्हणजे सुधारणा केली पाहिजे की नाही, आपली तीच पोच पावती असते.
हो बरोबर, हा ना. चला thank you.
चला, Okay, welcome.
मस्त मस्त मिरच्या आहेत, लाल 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 भडक बेधडक. ही काय, ही पांडा आहे ना?
हो,
ही पांडा मिरची आहे. ही कशी आहे?
तीनशे साठ.
तीनशे साठ.
तीनशे चाळीस रुपये.
ही तीनशे चाळीस.
ही तीनशे साठ रुपये. किती पाहिजे किती?
ही लवंगी असेल ना?
हो.
तिखट कुठली?
ही लवंगी आहे, तिखट.
हो, तिखट आहे सर्वात जास्त.
आणि ही कुठली आहे?
संकेश्वरी.
ही शंकेश्वरी आहे. ती कशी आहे?
ती साडेतीनशे.
साडेतीनशे आहेत. भंडार आहे, भंडार, मिरचीचं भंडार आहे इकडे सगळीकडे.
ही आपली आहे दुकानची. मी तुम्हाला भाव वगैरे.
ही लवंगी मिरची आहे.
ही लवंगी आहे, ही अडीचशे रुपये किलो आहे.
हम्म ही अडीचशे रुपये किलो आहे लवंगी मिरची.
हां, ही पटना आहे, ही दोनशे साठ रुपये.
हां, पटना दोनशे साठ रुपये.
हां, ही बेडकी आहे, तीनशे रुपये किलो.
ही बेडगी तीनशे रुपये किलो. अरे वा.
ही संकेश्वरी आहे, दोनशे चाळीस रुपये.
शंकेश्वरी दोनशे चाळीस.
हां, ही पण बेडकी आहे.
ही पण बेडगी आहे का?
हां, ही पण तीनशे.
आणि काश्मीरी?
काश्मीरी ते पण आहे. हा, आतमध्ये आहे का? ही काश्मीरी आहे, ही प्राईस पे साडेतीनशे.
हां,
आतमध्ये काश्मीरी आहे, एकशे दस रुपये किलो.
हे धणे कसे? एकशे दहा रुपये किलो दहा धणे. अरे वा, मस्त आहे, छान आहेत.
ही गरम मसाला आपण गरम मसाला हा सातशे रुपये एक किलो,
गरम मसाला कसा आहे? सातशे रुपये एक किलो. प्युअर का धणे मिक्स?
पुरा प्युअर, धने नाही.
धणे मिक्स नाही, प्युअर गरम मसाला सातशे रुपये. स्वस्त आहे इथे.
धने वगैरे पाहिजे तो सिक्स हंड्रेड रुपीज,
धणे असतील तर सहा हे सहाशे रुपये, सिक्स हंड्रेड.
six hundred. ही मसाल्याची पॅकेट आहे.
हे मसालेचे पॅकेट आहेत, रेडी मसाले पण आहेत. आणि नाव काय तुमच्या दुकानाचं?
म्हणजे मसाला पण दुकानचा हुंडा
हुंजा मसाला सेंटर.
ही फरजाना, ही आतमध्ये पुरा आतमध्ये पुरा दाखवू का तुम्हाला?
इकडे मस्त मसाले आहेत, स्वस्त आहेत.
सेट आहे.
अच्छा, नाव काय तुमचं?
इमरान खान.
इम्रान खान.
फर्जन स्टोअर आहे इकडे.
सेलमची हळदी आहे
ही राजापुरी असेल ना?
तर सेलमची राजापुरी आतमध्ये.
हा, घाटा सेलम आहे, राजापुरी आहे आतमध्ये, राजापुरी.
राजापुरी आतमध्ये आहे.
हे सेलम आहे.
हे सेलम से ही कशी हळद आहे?
हे सेलम ना एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये.
हा, एकशे साठ रुपये. अरे वा, मस्त आहे हळद बघ, छान आहे हळद, पिवळी पिवळी एकदम धम्मक.
क्या दिया?
मिरच्या पण मस्त आल्यात एकदम फ्रेश.
आतमध्ये पण चांगलं.
तीन.
प्रत्येक याच्यामध्ये तीन तीन चार चार प्रकार आहेत आणि जसे क्वालिटी आहे त्याप्रमाणे रेट आहेत. आणि सध्या मिरच्या स्वस्त आहेत आता.
आगरी मसाला हजारला चार किलो आहे.
हा,
आगरी मसाला हजारला चार किलो.
आगरी मसाला हजार रुपयाला चार किलो आहे. सध्या हा रेट आहे, दुस नेक्स्ट टाइम चेंज होणार ना?
नाही नाही, आता हे स्टेजेबल आहे हे, आता पूर्ण वर्षभर राहील.
वर्षभर हाच रेट राहणार.
हाच रेट.
अच्छा, बघा, नाही तर आमचे सबस्क्रायबर इथं आले तर तुमचे रेट चेंज होतील, मग मला कमेंट करतील की सांगितलं त्याप्रमाणे आज तुमचे रेट नाही राहिले.
नाही नाही, हाच रेट आहे. मिरच्या स्वस्त आहे ना.
आमचा सेटचा व्हिडिओ येऊ ना, अजून दाखवतो तो गाड कमी
दाखवणार, सेटला दाखवणार, तुम्हाला पण दाखवणार, सगळ्यांना दाखवणार. यांची केली, यांची केलेली, हे सेट होते <laughs> यांची व्हिडिओ केलेली.
हे युपी वाले आहे, आम्ही नाशिकवाले आहे.
अच्छा, हे नाशिक, तुम्ही
ही ती
हा, नाशिकवाले आहे आम्ही आणि ते
नाशिकवाले?
मालवणी मालवणी मसाला
युपी, ते युपी
हा, काय बोलता?
काय ना जाऊ.
मसाला बांधणार, आम्ही महाराष्ट्र मसाला बांधणार.
आणि आम्ही भिवंडीवाले आहोत.
हा, मी पण भिवंडी आहे.
भिवंडी.
अच्छा, तुम्ही भिवंडीवाले आहेत का?
आम्ही गौरीपाडा.
आयनेगिरी.
ही बघ, हे ते कलर एकदम भारी राहते, ते वर्षभर कलर जात एकदम भारी.
आयनेगिरी म्हणजे काय असतं? वर्षभर हलत नाही कलर. अच्छा, ती कशी आहे?
ती अशी चारशे आहे, पण आपल्याला साडेतीनशे.
अच्छा, आणि ही?
ऐसा अच्छे से बोल ना, बीमार लोग कैसा बोल रहे हैं,
काय ना, हे बघा, ही संकेश्वरी आहे, तीनशे रुपयाला.
ऐसा लग रहा कितना बीमार है.
हां, जोरात बोला, आमच्या सबस्क्रायबरना आवाज जायला पाहिजे.
ते
आमचे व्ह्युअर्स
हा बरोबर, ते बोलते
लता मालिश
बघतायत तुमचे व्हिडिओ.
ना, ते खद्दड आहे ना बोलायला आपला,
आ
अरे ते ऍडमिट होतो हॉस्पिटलला, आता आला तो.
ते खद्दड आहे ना.
जिरा वगैरे दाखवू का ते?
असे तुम्ही इकडे
<laughs> हा
वगैरे
ए
हो वॅनी
चांगली वाली क्वालिटी जिरा तुम्हाला
याला पोलिओ झालेली आहे
हा,
दाखवतो.
माणसाला,
ये इथे दाखवतो तुम्हाला.
हे तुम्ही
माणसाला पोलिओ झालेली आहे.
हे जिरा वगैरे तुमच्या
ते आजारी आहे माणसं आता.
आज इकडे आतमध्ये पण भरपूर मिरच्या आहेत.
बघा, ही जिरा आहे,
जिरा कसा आहे?
ही ना तीनशे ऐंशी रुपये.
तीनशे ऐंशी रुपये किलो.
हा जिरा
अरे वा, मस्त आहे, घ्यायला पाहिजे इथून.
तीनशे साठ रुपये.
तीनशे साठ रुपये किलो जिरा. जिरा स्वस्त झाला वाटतं आता, तर मध्ये महाग खूप होता.
ही चांगली क्वालिटी साडेचारशे.
ही चांगली क्वालिटी साडेचारशे रुपये किलो जिरा. दोनशे रुपये पाव.
वास बघा तुम्ही,
भारीवाला आहे.
अगो बाई, खूपच स्ट्रॉंग आहे.
मालवड, मालवडचे आहे, मालवड,
फुल प्युअर आहे.
बापरे, कुठून आणला?
मालवड
जयपूरचा.
हा
जयपूर.
एकदम स्ट्रॉंग वास येते, म्हणजे पुडीतून एवढा भारी वास येते, म्हणजे घेऊ शकत नाही नाकाने, एवढं स्ट्रॉंग वास आहे.
ठीक आहे, बघा नाव
की दोनशे रुपये पाव, एवढंसं टा खूप कमी टाकायला लागेल, पण एवढा स्ट्रॉंग फ्लेवर आहे त्याचा.
तीनशे रुपये फुल प्युअर आहे.
हा डब्बा पण फ्री का?
हा डबा पण फ्री.
अरे वा, डब्बा पण फ्री आहे बघा.
तुमचा सबस्क्रायबर येणार तर डबा फ्री.
डब्बा डब्बे सगळं.
आमचे सबस्क्रायबर, आपले सबस्क्रायबर आले ना कोणी, <laughs> आपले ना चॅनलचं नाव सांगा, तुम्हाला डब्बा पण फ्री भेटेल. <laughs> मारवाडी हिंग छान आहे. इकडे मिरच्या तोडायला बसल्यात ताई आहे सगळ्या.
अं, दिवसभर चालू असतं काम तुमचं हे? दिवसभर काम चालू असतं ना?
ये बारह रुपये किलो तोडायचा.
बारा रुपये किलो फक्त? खूप कमी भेटत.
की भाव बढ़ा है इनका.
<laughs> यांचा भाव वाढवावं बिचारे. बारा रुपये किलोनी अं, मिरचीचं तोडतायत, पण थोडं जास्त रेट वाढवून द्या ना. <laughs> एवढ्या कमी रेटमध्ये बिचारे एवढ्या मेहनतचं काम करतायत.
ये चक्की तो दाखवू का चक्की देखिए, आपकी हजार का चार किलो मसाला है और उसके अंदर खराब मिर्ची रहता है, ऐसा नहीं. हम लोग ना अच्छा मिर्ची देते हैं, आपको बता देता हूँ. हम लोग भी देते हैं चार किलो, लेकिन फंसाने की बात रहेगा तो ऊपर अच्छा मिर्ची रहता है और नीचे देखो, उसके नीचे उसके नीचे ऐसी मिर्ची रहती है, खराब मिर्ची रहती है. तो आप कभी फंसो मत, तो हम डायरेक्ट हमारे पास आओ, आपको होलसेल रेट से लगाएंगे.
अच्छा,
और कौन सी वाली?
आप अच्छे मिर्ची देंगे ना?
तो हाँ, ये देख लो, चाहिए तो इधर देखो, हाथ डाल के नीचे से दिखाता हूँ आपको. ये देखो, लाल भड़क मिर्ची आएगी तो मसाला भी एक नंबर रहेगा.
हम्म. हम्म.
और आपको खराब मिर्ची मिलेगी तो उसका छः महीने का भी गारंटी नहीं रहेगा, इसका साल भर का गारंटी हम लोग देते हैं, लिख के चाहिए तो.
हम्म.
और ये भी कश्मीरी है, ये बेडकी है, ये अच्छा वाला पटना है.
हम्म.
और ऐसा आपको ऊपर बता के अच्छा और नीचे खराब देते हैं माल, तो आपके सब्सक्राइबर को फंसना नहीं चाहिए, नहीं ना.
हम्म. अच्छा. हम्म, मग मिरच्या काय अ, मसाले एकदम जर कुटून घेत असाल ना तर अ, तसं घेऊ नका, कारण याच्या आतमध्ये मला असं वाटतं मिरच्या आतमध्ये खराब असतात आणि ह्या चांगल्या आहेत पण असे थोडे फसवतात मार्केटमध्ये, ते फसवतात कधी कधी.
ही चांगली वाली आहे मार्केटमध्ये.
तर जरा लक्ष देऊनच मिरच्या वगैरे घ्या, मसाले बनवा. डायरेक्ट स्वतःहून मिरच्या घेतल्या तर ते चांगलं राहील. आणि बघून घ्या जरा मिरच्या घेताना वगैरे, काही जण असं करतात, त्याच्यामुळे फसवू नका तुम्ही पण.
आपल्याकडे या तुम्ही, तुमची काय मजा आली विचार. हो भाई, काय मरचा चालत काय?
हे आगरी मसाला आहे, मस्त कलर आहे, छान आहे, सुगंध पण छान येतोय. कसा आहे हा आगरी मसाला? कसा आहे?
आगरी मसाला साडेतीनशे रुपये किलो रेडी, रेडीमध्ये पाहिजे.
साडेतीनशे रुपये किलो रेडी. अच्छा, मार्च किंवा एप्रिलपर्यंत कसे होणार आहेत मी?
आता गिरायक नाही, डिमांड कमी आहे म्हणून मिरचीचा रेट कॉन्स म्हणजे असेच राहणार, नॉर्मल आहे.
थोडं क नॉर्मल आहे.
आणि वाढला तेव्हा मिरचीचा रेट तिकडनंच वाढून येणार, मग आम्हाला पण इकडे वाढून विकायला
आणि पण साधारण कधी मिरचीचा रेट वाढेल?
फेब्रुवारी मार्चमध्ये वाढू शकतो.
वाढू शकतो. मागच्या वेळी जास्त महाग होते ना?
या टायमाला मागच्या टायमाला डबलच झाला होता त्या, हां डबल झाला होता.
खूप जास्त झालेला. आठशे नऊशे मिरच्या घेतलेल्या त्यावेळी मला वाटतं.
हां हां ते आता तशी परिस्थिती येणार नाही बहुतेक करून.
नाही ना? तेच छान बघा मिरच्या. आणि आता ना सध्या जानेवारीमध्ये जास्त नवीन मिरच्या येतात ना यावेळी?
हां, आता नवीन मिरची आलेली.
आता या जानेवारीमध्ये नवीन मिरची आलेली आहे आणि एकदम मस्त लाल लाल कलरची आहे, एकदम फ्रेश आहे मिरची आणि स्वस्त आहे सध्या. घ्यायचं असेल तर आताच घेऊन जा, कारण सध्या कस्टमर नाही आहेत, मार्केट खाली आहे, त्याच्यामुळे आणखीन स्वस्त देत आहेत इकडे. हळूहळू रेट वाढतील, सांगू शकत नाही रेटचं, त्यांच्यावर त्यांच्यावर पण डिपेंड असतो. वरून रेट जसे कमी जास्त होतात त्याप्रमाणे रेट इकडे सरकत असतात. अं, हळद वगैरे कशी आहे?
हळद या वर्षी वाढलेली आहे भाऊ, एकशे ऐंशी रुपये, एकशे साठ रुपये, एकशे रुपये.
एकशे साठ एकशे ऐंशी असं आहे. आणि अं, काश्मीर चांगली एकदम कुठली काश्मीरी?
काश्मीरी हे बघा, ही चांगली, ही आहेत, ही आहेत.
एकदम चांगलीवाली काश्मीरी.
हो, चांगली वाली काश्मीरी.
ही कशी आहे?
आणि ही पण आहे, ही बेडगी आहे, साडेतीनशे रुपये.
हां, ही बेडगी मिरची कशी आहे? साडेतीनशे. आणि ही
हे पाचशे रुपये.
पाचशे रुपये.
हे ओरिजिनल काश्मीरी आहे. हे दिसायला म्हणजे तुम्हाला डार्क कलरमध्ये दिसणार, याचा कलर लाल भेटणार तुम्हाला.
हां.
हे दिसायला तुम्हाला लाल दिसणार, पण याचा कलर नारंगी भेटणार.
अच्छा. अच्छा.
हां,
आणि ती दुसरी येते ती जाडवाली रेशमपट्टा.
ते रेशम पटा त्याचे सीझन नाही, त्याच्या आता ते दोन महिने राहिलेत त्याला. जुना माल म्हणजे अडीचशे रुपये.
लवंगीचा काय रेट आहे? अडीचशे रुपये. इकडे पण बघा सगळ्या मावश्या बसल्यात, मिरच्या तोडतायत. बापरे, कशा काय तोडतात एवढ्या. इकडे संजेरी मसाला सेंटर आहे, इथे पण खूप छान मिरच्या आहेत, ताज्या आहेत आणि स्वस्त पण आहेत. क्वालिटी चांगली आहे मिरचीची. मिरच्या बघू शकता, एकदम मस्त मिरच्या आहेत, कलर पण आणि फ्रेश मिरच्या आहेत, बघू शकता. आतमध्ये गरम मसाले आहेत, बाकी पण आहे सगळे, हिंग, खडे मसाले, तयार मसाले.
बरं, आपल्याला पडतील एकशे तीस रुपये.
एकशे तीस रुपयाला स्वस्त आहे.
आता खोबऱ्याचा भाव झाला एकशे साठ रुपये तिथे समोर.
एकशे तीस रुपये किलो आहे खोबरा, मस्त आहे.
आता एकशे साठ रुपये जाईल. <laughs> झालं तिकडे समोर एकशे साठ रुपये किलो आहे तर मी देणार.
का? अच्छा. आता ही डायरेक्ट दळलेली चांगली का बा- बाशी सुकवून घेतलेली चांगली?
सुकवून घ्यायची गरज नाही, मशीनमध्ये सर्व गरम होणार.
मशीनमध्ये गरम होते. नाही, मागच्या वेळी मी के केलेला, चांगला राहिला माझा मसाला.
डंकामध्ये कुटावाला नाही, खराब नाही होत, मशीनमध्ये गरम होणार.
म्हणजे पहिल्यांदाच केला पण चांगला राहिला म्हणून मी ते नेक्स्ट टाइम आता असं करायला आले, कारण आमच्याकडे कसा उन्हाचा प्रॉब्लेम आहे.
मशीनमध्ये कसं आपण कसं सुकवतो ना, तसं तर मशीनमध्ये गरम होणार, हीट होणार आतमध्ये, त्याच्यानंतर बारीक पावडर होणार.
हम्म. अच्छा.
नाही तर बारीक पावडर असं होणार नाही. सुक आता कुटायला पण ते आपण ते कुटावाला नाही घेणार, तो म्हणून सुकून द्या,
हां. अच्छा, म्हणजे कुटायला असं सुकून द्यायला लागते आणि मशीनमध्ये डायरेक्ट
सुकून द्यायला. मशीनमध्ये डायरेक्ट ते सर्व गरम होणार आतमध्ये, हीट तळायला देणार, त्याच्यात अजून गरम होणार, तर दोघींमध्ये गरम गरम किती होईल,
पण तिथे.
मग तो कलर जरा खराब होतो.
खराब पण होईल आणि पूर्ण काळा काळा येणार, पावडर लाल सारखं नाही दिसणार.
गिरी अलिगिरी मिरची असते ती वर्षभर चांगली टिकते, थोडी महाग असते पण अं, बाकीच्या इतर मिरच्यांपेक्षा चांगली टिकते.
<laughs> गुजराती लोक
आणि याचा कलर असा दिसत नाही, पण मसाला केल्यानंतर याचा कलर चांगला दिसतो, रेड कलर छान असते आणि टिकते पण चांगली आणि क्वालिटी याची सगळ्यात चांगली असते.
लाल भडक चांगलं.
तुम्हाला दिसायला चांगली दिसणार नाही, दिसायला कसे डार्क कलर मध्ये दिसेल तुम्हाला, मरूनिश कलर दिसेल त्याचा.
अच्छा. मरून कलर.
हा, आणि पण ते कलर तुम्हाला आउटपुट चांगला देणार. ते चक्कीमध्ये गेल्यावर आहे ना, चक्कीमध्ये कुटल्यावर त्याचा कलर डार्क रेड येईल.
हा हा. अच्छा.
आणि अशी मिरची लाल दिसणारी जी असते ना, त्याचा कलर लाईट येईल, लाईट कलर.
हा. लाईट कलर आहे.
हे दिसणारी लाल आहे, हे दिसायला लाल आहे, हे दिसायला लाल आहे, पण याच्यापेक्षा जास्त कलर याचा येईल.
हा.
टेस्ट मध्ये चांगला असतो. हे लाल कलर दिसणारी अशी बेडकी असते ना, याचा कलर थोडा असतो पण टेस्ट मध्ये चांगला असतो.
हा.
हे फक्त कलर असते, टेस्ट एवढं चांगलं, टेस्ट थोडाच असतो, ट्वेंटी पर्सेंट टेस्ट असतो, एटी पर्सेंट कलर असतो.
पत्ता. हा, टेस्ट
याचा फिफ्टी पर्सेंट टेस्ट असतो, fifty percent colour.
Fifty percent colour आणि फिफ्टी पर्सेंट टेस्ट.
Taste बेडगी संकेश्वरीमध्ये सेव्हन्टी पर्सेंट टेस्ट आहे आणि thirty percent colour.
कुठली? संकेश्वरी, सॉरी बेडगी. Thirty percent colour.
हा, आणि हे तिखटाची मिरची हे दोन्ही.
मला कसा कलर कलर जास्त पाहिजे, टेस्ट पण पाहिजे पण कलर पण पाहिजे असं, पण तिखट जास्त नाही पाहिजे.
टेस्ट आता तुम्ही जे मिरचीचा कॉम्बिनेशन घेतलात ना, त्याच्यामध्ये सर्व चार जाताची पा- तीन जाताची मिरची आली ना, त्याच्यामध्ये टेस्ट पण येईल, कलर पण येईल.
हा कलर पण, पण मला तिखट नको आहे, टेस्ट आणि कलर या दोन गोष्टी पाहिजे.
तर मिक्स तर केलेलंच आहेत ना, एक प्रपोर्शन मध्ये हे टाकायचे.
हा
पावणे चार किलो मिरची आहे.
पावणे चार किलो मिरची आहे सगळी मिक्स, चार प्रकारची आहे ना.
हो.
खोबरं आहे दोन किलो, हा एकशे तीस रुपये किलोने भेटला खोबरा.
पाच प्रकारची मिरची आहे.
आणि हळद आहे दोन किलो हळद घेतली.
हळद.
आणि हा आठशे ग्राम काहीतरी गरम मसाला आहे, हा याच्यामध्ये टाकायचा आहे मिरच्यांमध्ये मसाला बनवण्यासाठी. आणि एक किलो धणे घेतले. कसे धणे?
धने एकशे पन्नास.
दीडशे रुपये किलो धणे भेटले. आणि अजून काय राहिलंय? जिरा कसा बोलले? ते हे सगळं याच्यामध्ये फक्त आता गरम मसाला ऍड करायचा आहे. याच्यामध्ये हळद बिळद सगळं टाकलंय. आणि आता बाजूला चक्की आहे मसाला हे दळण्याची, तर तिथं आता मसाला दळायला देते. मिरच्या आमच्या दळायला चालल्यात. हो हो येते. त्या साईडला पण गिरणी होती, इकडे पण आहे.
हळद की चक्की
इथे हळद दळली जाते, प्रत्येकाचे चक्के वेगवेगळे आहेत. ते हळद <clears throat> दळली जाते आणि मसाला या साईडला आहे दळायला. इकडे ध धणे,
ही धन्याची चक्की
ही धण्याची चक्की आहे, इथे धणा धणे सुसे दळले जातात, धण्याची चक्की आहे.
मिरची.
कसा मसाल्याचा भाव काय आहे दळायचा?
तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो, एक किलो मागे तीस रुपये. आता काश्मीरी मिरची पावडर टाकली होती, आता हा मसाला आहे माझा, तर हा मसाला आता टाकतील. माझे मसाले वगैरे दळून झालेले आहेत. पाव किलो गरम मसाला घेतलाय रेग्युलरसाठी, आपल्या घरच्या वापरायसाठी. तर बाकी मसाले घेऊन झालेत, आता फक्त थोडा गरम मसाला घेते एक्स्ट्रा. प्युअर आहे गरम मसाला, धणे ॲड नाही आहेत, धणे वेगळे मी दळणार, ध धणे वेगळे दळले आहेत आणि हा प्युअर गरम मसाला आहे.
आणि जिरा पण नाही, जिरा बडीशेप काय नाही.
जिरा पण नाही आहे, बडीसोप पण नाही याच्यात, प्युअर गरम मसाला आहे, अख्खा मसाला. आणि सगळीकडे छान आहेत मिरच्या, मस्त मिरच्या तुम्ही बघू शकता. मिरचीचा इथे भंडार आहे.
भंडार आहे.
भंडार आहे, भंडार मिरचीचा. तर चला, इकडे आपलं सगळं मिरची झालं आहे, मसाला वगैरे सगळं घेऊन झालेला आहे आणि आता आम्ही निघतोय इथून. तर इकडे यायचं असेल तर इथे ठाण्याचा अं, <clears throat> मसाला मार्केटला या, लवकरात लवकर या. सध्या मिरच्या स्वस्त आहेत, त्याच्यामुळे लवकरात लवकर या आणि लवकरात लवकर मसाला करून घ्या.
विनोद बादशाह मार्केटमध्ये चहा वाटते लोकांना.
एक ए मामा मार्केटमध्ये चहा वाटतात. <laughs> मामा, नाव काय?
चांगला माणसं आहे. विनोद. विनोद बादशाह.
विनोद बादशाह. अरे वा, बर्थडे पण आहे.
बर्थडे पण आहे त्यांच्या, बर्थडे पण.
बा- थांबा, हॅपी बर्थडे करू दे. हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
भरलाय करू नका, पार्टी घेणार नाही.
<laughs> तर चला चला, सगळ्यांना bye bye, tata, good bye. आता हा ब्लॉग इथे मी एंड करते आणि आता मी घरी निघते. तर चला मंडळी, चलो मंडळी घरी. इथून आता माझे मसाले वगैरे घेऊन झालेले आहेत. मसाले ॲक्च्युली आता सध्या मसाला मार्केटमध्ये गर्दी खूप कमी आहे, त्याच्यामुळे रेट पण थोडे कमी होते. मागच्या वर्षी खूप जास्त होते, आठशे नऊशे अ, आठशे नऊशे असे रेट होते मिरचीचे. दूध असे होते, जास्त पण होते त्याच्यापेक्षा. काही ठिकाणी हजार अकराशे असे पण रेट होते. अ, मागच्या वेळी जो मसाला मी इथे बनवलेला, इथून डायरेक्ट कुठून घेतलेला, कारण आमच्या इथं थोडा उन्हाचा प्रॉब्लेम आहे, चारी बाजूने सगळीकडे बिल्डिंग आहे, त्याच्यामुळे उन्हाचा खूप अ, मला प्रॉब्लेम आहे. म्हणजे मिरच्या सुकवायला जागाच नाही मिळत. तर अ, म्हणजे मिरच्या कशा एकदम कडक वगैरे सुकवायला जागा मिळत नाही, त्याच्यामुळे मी इथंच मसाला कुटला. लास्ट टाइम जो मी मसाला बनवलेला तो थोडा कमी बनवलेला, कारण अ, मसाला कसा होते मला अंदाज नव्हता. पण मग तो मसाला खूप छान निघाला, शेवटपर्यंत चांगला कलर आणि चव अ, तीच राहिली, मसाला खराब झाला नाही. त्याच्यामुळे मी डायरेक्ट सेम पद्धतीने आता तसाच मसाला बनवला. मागच्या वेळी जो मसाला बनवला त्याच्यापेक्षा थोड्या त्याच्यापेक्षा अर्ध्या किमती जवळजवळ मसाला माझा झाला आणि खूप छान आणि मस्त मिरच्या भेटतात, एकदम ताज्या मिरच्या. नवीन मार्केटमध्ये सध्या मि- मिरच्या आल्या. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर स- लवकरात लवकर मिरच्या घ्या, कारण आता एकदा क्राऊड वाढले एकदा तर मग त्यांचे रेट थोडे वाढतील आणि वरून तिकडनं जर रेट वाढले तर आणखीन रेट वाढतील. त्याच्यामुळे जर मिरच्या किंवा मसाले घ्यायचे असतील तर मसाला तुम्ही कधी पण बनवा, पण मिरच्या कमीत कमी अ, लवकर घेऊन जा. सध्या गर्दी कमी आहे आणि मसाल्या न- मिरच्या पण खूप मस्त आणि छान आलेल्या आहेत ना. ते अ, प्रत्येकाकडे वेगळे आहेत, क्वालिटीप्रमाणे रेट असतात आणि थोडे कमी जास्त कमी थोडे करून देतातच, थोडं बार्गेनिंग करावी लागते. आणि अ, मिरच्या ॲक्च्युली जरा घेताना बघून घ्या. ज्यावेळी मिरच्या पॅक होतात त्यावेळी पण आपण ती समोर राहा, त्या अगदीच <laughs> ते काय चुकीचं देत नाही, पण तरी पण आपण स्वतः काळजी घेऊन अ, मिरची जेव्हा पॅकिंग होते त्यावेळी मिरची स्वतः तिथं उभे राहून पॅकिंग करून घ्या. आणि कुठली मिरची देतात, आपल्याला सांगितली ती मिरची देतात की नाही ते पहिले चेक करा. आणि अ, बाकी मसाला तर मिरच्या खूप छान आहेत, पण आपण फसू नये म्हणून आपण स्वतः पण थोडी काही काळजी घ्यायला पाहिजे. तर चला, आजचा हा ब्लॉग मी इथे एंड करते आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल किंवा नसेल तरी पण कमेंट करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.